ओम दुर्गाय नमः. आज 3 तारीख आणि आज घटस्थापना. आपल्या सगळ्यांची गडबड सुरू असेल, कोणाकडे घट असेल, कोणाकडे दिवा असेल. आज असं म्हणतात की या 9 दिवसामध्ये सगळ्यांची मेथड वेगळी असते अध्यात्म करण्याची, पण आदिशक्ती पराशक्तीचे जेव्हा दिवस येतात ना, तेव्हा हा असं म्हणतात की हे 9 दिवस खूप वेगळे असतात. खूप जण बिना चपलीचे राहतात, काही जण अन्न ग्रहण करत नाही, सात्विक राहतात. तर या प्रकारे जसं आपण जेव्हा अध्यात्म करतो, 9 दिवस 9 देवींचं जेव्हा आवाहन करतो, तर असं म्हणतात की साक्षात दुर्गा मातेचा आपल्या घरामध्ये वास असतो. आता संध्याकाळ झाली आहे, दिवे लावायचा वेळ झालेला आहे आणि नवरात्र म्हणजे फर्स्ट टाइम मी माझ्या घरी दिवा लावत आहे, कारण खूप जण 2.5 दिवसाचा लावतात, 5 दिवसाचा लावतात, कोणी 9 दिवसाचा. आणि माझ्या सासरी घट असतात. सासरी घट असल्यामुळे मी इकडे रिस्क घेत नाही, कारण आपल्या घरी काही हातबोट झालं, मंथली काही प्रॉब्लेम आले तर कोण करणार. पण तरी यावर्षी लक्ष्मी मातेला म्हणा, या माझी कुलस्वामिनी रेणुका माता माहूरची, तिची खूप इच्छा होती की मी यावर्षी दिवा लावलाच पाहिजे. आणि आज सकाळी सगळ्यात मोठी चांगली गोष्ट की लक्ष्मी मातेच्या मंदिरात, जसं सारसबाग इथे पुणेला, तर सकाळी खूप छान अभिषेक झालेला आहे. मी थोडे फोटो आपल्या सर्वांसोबत शेअर. मोबाईल अलाउड नव्हता. दरवर्षी अभिषेक असं म्हणतात की घटस्थापनेच्या दिवशीच केला जातो. खूप असं मी स्वतःला समजते की मी खूप भाग्यवान आहे. आता संध्याकाळ झाली आहे. मी या पद्धतीने जसं देवांचा उजवा भाग, उजवा हात येतो ना देवांचा, त्या साईडला आपल्याला दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपला लगातार 9 दिवस जळेल. जसा मी तुपाचा दिवा लावत आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि हे जे 2 दिवे आपल्या सगळ्यांना दिसत आहे की मी कशासाठी तयार केले, हा तर तेलाचा आहे, हा रोज जळतो. तर हे 2 दिवे मला आपल्या घराच्या एंट्रीला बाहेरनं 2 ठेवायचे आहे, कारण लक्ष्मी मातेचं आपण आवाहन देत आहे, 9 दिवस तिचं welcome होणार आहे. होत असेल तर सकाळी तुम्ही पहाटे लवकर उठत असेल तर तेव्हा 2 दिवे लावा, पण हे दिवे आपल्याला तुपाचेच लावायचे आहे. आता या दिव्यांमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, 2 लोंगा टाकायचे आहेत आणि एक विलायची. विलायची म्हणजे शुक्र आणि लोंगा म्हणजे राहू होतं. हे टाकल्यामुळे आपल्या घराची नजरबाता, निगेटिव्हिटी सगळं काही दूर होतं. हे दोन्ही दिवे घराच्या एंट्रीला लावायचे आहेत. खूप जण म्हणतात आतमधनं का बाहेरनं, बाहेरनं लावा, फक्त काळजी घ्या की कोणाला काही त्रास नाही झाला पाहिजे. तर 9 दिवस आपल्याला लगातार हा उपाय करायचा आहे.
आणि जसं मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहे, आता संध्याकाळीच वाचणार आहे, माझ्याने सकाळी होत नाही तर 9 दिवसमध्ये एक पाठ. जसं तुम्हाला वाटेल की आज पूर्ण पाठ नाही, 9 दिवसामध्ये मला हे कंप्लीट करायचं आहे. माझी इच्छा झाली, मी करत आहे. नियम पण पाळावे लागतात. होत असेल तर तुम्हाला चटईवर झोपायचं आहे, ब्रह्मचारी पालन करायचं आहे. आणि म्हणतात ना, या 9 दिवसामधला एक उत्साह खूप वेगळा असतो. आणि मी परत एक वेळा देवी मातेच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण झाली पाहिजे, आपली दरिद्रता दूर झाली पाहिजे. धन्यवाद.